काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमधल्या एका कॉलेज समोर आर एस एसच्या काही कार्यकर्त्यांनी सदस्य नोंदणी अभियान राबवलं. त्यांनी तिथे बेंच लावले आणि लोकांची नोंदणी करायला सुरुवात केली. पण यावरून त्या परिसराचं वातावरण तापलं, कारण वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आणि आंबेडकरवादी तरुणांनी त्यांचा विरोध केला. ते म्हणाले की आर एस एस कडे या नोंदणीसाठी कोणतीही परवानगी नव्हती, त्यामुळे त्यांनी आर एस एसच्या कार्यकर्त्यांना तो बेंच काढायला लावला. आणि याच गोष्टीवरून वंचितचे कार्यकर्ते राहुल मकासरे आणि इतर आंबेडकरवादी तरुणांवरती एक आक्षेप घेण्यात आला. आता याच पार्श्वभूमीवर आज वंचित बहुजन आघाडीने हा जन आक्रोश मोर्चा जो आहे तो काढला. मोर्चा हा आर एस एसच्या कार्यालयावरती छत्रपती संभाजीनगरच्या परिसरात जो आहे तिथे नेण्याचं ठरवलं आणि याचे नेतृत्व करत होते सुजात आंबेडकर. आता हे सगळं घडलं क्रांती चौकातून. पोलिसांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो म्हणून मोर्चाला परवानगी नाकारली होती. तरीही वंचितचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने क्रांती चौकात जमले. हातात फलक, झेंडे घेऊन त्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केल्या. त्यामध्ये आर एस एस विरोधातल्या देखील घोषणा दिल्या. या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता. पोलिसांनी तर क्रांती चौक ते आर एस एस कार्यालयाकडे जाणारे सगळे मार्ग देखील बंद केले होते. मोठा पली-, पोलीस बंदोबस्त तैनात केला तरीही मोर्चा थांबत नव्हता, तो पुढे जात होता. मात्र एका ठराविक वेळेनंतर त्या मोर्चाला अडवण्यात आलं. वंचित सोबत विविध आंबेडकरवादी संघटना, फुलेशाहू आंबेडकरी विचारधारा मांडणारे वेगवेगळे पक्ष आणि कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. त्यामुळे मोठा जनसमुदाय जो आहे तो तिकडे मार्च करत होता, कार्यालयाजवळ मार्च करत होता. मात्र तो पोलिसांनी रोखण्यात आला, पोलिसांकडून रोखण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर, राज्यकारणी कार्यकारिणीचे त्यांचे सदस्य, युवा जिल्हाध्यक्ष असे सगळे त्या मोर्चामध्ये उपस्थित होते. आता मोर्चा दरम्यान सुजात आंबेडकर यांनी उपस्थित लोकांना संबोधित करत म्हटलं, आमच्याकडे एकही खासदार नाहीये, आमदार नाहीये, आम्ही सत्तेतही नाहीये, पण संविधान वाचवण्यासाठी, न्याय आणि हक्कांसाठी आम्ही सर्वात पुढे आहोत. त्यांनी आर एस एस ला थेट प्रश्न विचारला, संघाने भारतीय कायद्यानुसार आपली नोंदणी केली आहे का? असेल तर त्यांनी नोंदणी प्रमाणपत्र दाखवावं, नसेल तर प्रथम संघानं स्वतःची नोंदणी करावी आणि भारतीय कायद्यानुसार कामकाज करावं. आर एस एस ची नोंदणी आहे का हे देशाला माहीत असणं गरजेचं आहे, असं सुजात आंबेडकर म्हणाले. पुढे ते असंही म्हणाले की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हरवण्याची ताकद केवळ आंबेडकरवादी जनतेमध्ये आहे. आता संविधान वाचवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी कोणालाही घाबरत नाही. जेव्हा जेव्हा संविधानाचा, कायद्याचा आणि बाबासाहेबांनी दिलेल्या हक्कांचा प्रश्न येईल तेव्हा आंबेडकरी जनता न घाबरता रस्त्यावर उतरेल. आर एस एस ला झुकवून कायदा आणि संविधान मानायला लावू आम्ही, असा थेट इशारा देखील सुजात आंबेडकर यांनी दिलेला आहे. या संपूर्ण प्रकरणावरती मग प्रकाश आंबेडकर यांनी दोन ट्विट केले. एक ट्विटमध्ये आर एस एस मुर्दाबाद म्हटलंय, तर दुसरं ट्विट आजच केलंय. हा संपूर्ण प्रकरण जे आहे मोर्चाचं झाल्यानंतर त्यांनी एक ट्विट केलं.
जी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली त्यावर भाष्य करत राष्ट्रवादी स्वयंसेवक संघाविरुद्ध जो जन आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आलाय त्यात शांतता राखला, राखली पाहिजे असं त्यांनी ट्विट केलं. पुढे ते म्हणाले की मनुवादी शक्ती शांतता भंग करण्याचा प्रयत्न करतील, परंतु आपण ती शांतता राखा असं ट्विट त्यांनी प्रकाश आंबेडकरांनी देखील केलेलं आहे. आता प्रश्न असा आहे की आर एस एस वर बंदी घातली जावी ही जी मागणी होते ते तसं करता येतं का? सुजात आंबेडकर यांनी या मोर्चा दरम्यान, जन आक्रोश मोर्चा दरम्यान ही मागणी ठेवलेली आहे. मात्र ही मागणी पूर्ण करता येऊ शकते का? तर पहिल्यांदा आर एस एस वरती एक बंदी घालण्यात आलेली, ती एक वेळ तुम्हाला सांगतो पुढे कशी कशी तीन वेळा बंदी एकूण घालण्यात आलेली आहे. भारतात राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी ही कायद्याने शक्य आहे. आर एस एस वर आधीच तीन वेळा बंदी देखील घालण्यात आलेली आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली गांधी हत्येनंतर पहिली बंदी घाल-, घालण्यात आली. मग एकोणीसशे पंच्याहत्तर साली आणीबाणी काळ होता तेव्हा आणि नंतर एकोणीसशे ब्याण्णव साली बाबरी मशीद पाडल्यानंतर तिसरी बंदी ही जी आहे ती घालण्यात आली होती. त्या सर्व बंदीनंतर उठवण्यात देखील आल्या आहेत. या अगोदर जेव्हा बंदी घालण्याची मागणी झालेली, जी माझ्या मते दोन हजार बावीसला अशी मागणी एक अगोदर देखील झालेली आहे, त्यावेळी तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, हे असे मूर्खासारखे मागण्या करणारे अनेक लोक आहेत, या देशात कायदा आहे, संविधान आहे आणि त्यासाठी पुरावे देखील लागतात. जर एखादी संघटना असामाजिक कृत्य करत असेल तर प्रतिबंधक कायदा अंतर्गत केंद्र किंवा राज्य सरकार अशी कारवाई करू शकते. मात्र ज्या प्रकरणाअंतर्गत sujat ambedkar R S S वर बंदी घालण्याचं म्हणतायत, म्हणजे आता जे लेटेस्ट मध्ये प्रकरण घडले त्यावरून जे बंदी घालण्याचं म्हणतायत ते त्या कायद्याअंतर्गत येतं का, हा देखील मोठा प्रश्न आहेच. तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आर एस वर आर एस एस वर जी बंदी घालण्याची मागणी होते त्यावरून तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.